वरती विनयभंगाचा प्रकार घडलेला आहे. त्यानंतर मनसे आक्रमक होत त्याला चांगला चोप दिलेला आहे.
होय, की आम्हाला ज्यावेळेला कळलं, आमच्या शाखाध्यक्षांनी आम्हाला फोन केला. आमचे शाखाध्यक्ष, तिन्ही शाखाध्यक्ष आमचे होते, त्यांना ज्यावेळेला या शाखेत ह्या आमच्या शिक्षिका गेल्या आणि त्यांनी ऑफिसमध्ये येऊन ही तक्रार केली की आमच्या बाबतीत असं असं झालं आहे, त्वरित आमची पोरं गेली आणि जो संबंधित जो कोण शिक्षक आहे त्याला मनसे स्टाईल उत्तर दिलेलं आहे. पुढच्या पुढे तो विचार करेल का कुठलं काम करताना. आणि चांगला मा-, माझ्या माहितीप्रमाणे मी जे बघितलं आता त्याच्याकडे तर चांगला चोप दिला आहे. आमच्याकडे जे आलेली तक्रार आम्ही त्याचा दखल घेतो आणि आमच्या पद्धतीने आम्ही केलेलं आहे.
तुम्ही आता पोलीस ठाण्यात आलेले आहेत. शिक्षकांचं असं म्हणणं आहे की पोलीस देखील तक्रार दाखल करण्यास विलंब लावतात.
नाही, मी आता पोलिसांजवळ बोललो, असं काही नाही आहे. पोलीस आता तिथे त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करतायत, कारण त्यांच्याकडे तक्रार आली, त्यांनी सगळं त्यांना आता हा जो प्रकार झाला हा बाहेर त्यांना बाहेरून कळलेला आहे. त्याच्यानंतर ते पोलिसांचं काम हे पूर्ण ऐकून घेत आहेत. पण असं कुठे पोलिसांचं, आता मी पण त्यांच्याजवळ बोललो, बोलले आमचा कोण नातेवाईक नाही आहे की आम्ही त्यांना सपोर्ट करणार नाही. इथे आलेल्या माणसाची आम्ही तक्रार घेतो आणि पोलीस पोलिसांचं काम करतात. त्यांना आता सगळ्या ज्या आमच्या ज्या भगिनी आहेत त्यांना तिथे त्यांनी बसवलं आहे, त्यांच्याकडून सगळं ऐकून घेतात आणि ते त्वरित त्याच्यावरती गुन्हा दाखल करणार आहेत.